पूर्व विभाग श्री दत्त मंदिर येथे दत्त महाराज जयंती निमित्त सालाबाद प्रमाणे यंदाही श्री गुरुचरित्र ग्रंथावर पारायण आयोजित करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दत्त जयंती निमित्त या दत्त मंदिर येथे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम यासह अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असतात. दर गुरुवारी गाणगापूरच्या धर्तीवर महापूजा करून माधुकरी वाटप केले जाते. यंदाच्या वर्षी श्री गुरुचरित्र ग्रंथावर पारण्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पारायण हरिभक्त परायण अजनेलू दुस्सा महाराज आणि गोविंद तुमा यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत होत आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी संस्थापक दत्तात्रय सिंगम, महेश देवसानी, किशोर देवसानी, गणेश सिंगम, दामोदर माचरला व पदाधिकारी उपस्थित होते.
सांगे आपले वृत्तांतासी उच्चिष्ट क्षीरपान करीतो ऐकोणी म्हणे शिष्यासी मती हीन होय उच्चिष्टेसी दोष असे बहुवसी बक्षू नको आशिषेनी बक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे येणे परी गुरे सहित जात होता रानात गळत होते क्षीर होत एका रुईचे झाडासी म्हणे बरवे असे क्षीर उच्चिष्ट नवे निर्धार पान करू धनीवर म्हणून तेथे वैसला पाने तोडली कोसरी तयामध्ये क्षीरवरी येत होता गणीवरी तव वरिले अक्षियांत तेने गेले नेत्र दोन्ही भेटत असे रानोवनी गुरे न दिसते नयनी म्हणून चिंता करीत असे काष्ट नाही अक्षयीन करीत असे चिंता गोदना गुरे पाहो जाता राना पडिला एका आडांत घडोनी या आडांत चिंता करीतो अत्यंत माता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी चिंता करी धौम्य मुनी अजून शिष्य न एक चिंता म्हणून गेला रानासी देखे तेथे गोदनासी शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घ स्वरे पाचारी पाचारिता धौम्य मुनी वही पडला शिष्य काणी प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू ऐकून या वृत्तांत उपजे कृपा अत्यंत अश्विनी देवास्तमी म्हणत निरोप दिदला तये वेळी निरोप देता तये क्षणी अश्विनी देवता दये म्हणी दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी.